नमस्कार मित्रांनो, मी सुमित शिवगण पुन्हा एकदा स्वागत करतो डायरेक्ट मीरा रोडवरून. आता संध्याकाळचे 6:30 झालेत आणि हे आपली पोरं येते गांगेश्वरची पोरं आहेत सगळी, ससाई टीम आहे आपली, हे बघा. आणि आता final राऊंडला पोचलो आम्ही लोक. final बाकी आहे. सेमी final एवढी खतरनाक झाली, शूट करता आली नाही. 6 बॉल 22ची मॅच होती, एक बॉल एक वरती येऊन पोचली होती. या भावाने वाट लावला इकडे आपल्या. अशी तोंडाची मॅच घालवलं नव्हती. आपला बॅट्समन आहे इकडे पूर्ण टुर्नामेंटचा कडकवाला.
ए याला घे, याला घे, ए याला घे.
हा मेन फिल्डर आहे,
ए कोच कोच
मेन फिल्डर.
लास्टला मीच रनआउट केला ना. ए कोच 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 आमचे. अरे
हा आपला इकडे कोच आहे विनया. तर मित्रांनो आता final चालू होईल, आम्ही लोक final ला पोचलोय. डायरेक्ट आता final ला भेटूया. चला,
ए, इकडे इकडे इकडे.
कसं वाटतंय मग final ला गेल्यावर? भाऊ पैसे येतील ना? किती येणार? 11,000. 11,000 घेणार ना?
अरे मया
चला डायरेक्ट final मध्ये भेटूया.
ए मंग्याला दाखव कोच.
तर आता final चा टॉस झाला आणि टॉस आम्ही लोकांनी जिंकलोय. एक ओव्हरची मॅच आहे final. आमचा कर्णधार गेलाय तिकडे बाथरूमला.
कोणाला व्हिडिओ कॉल केला?
ब्लॉग मध्ये येते, ब्लॉग मध्ये येते माझा. हे आपली पोरं आहे एकदम तांडा चौकडी आहे. final ची मॅच आहे आता. बघूया काय होतंय.
final
गँग आहे बाई दोघांची, एकदम खतरनाक जोडी आहे, बुवा आणि अंड्या.
final आलोय. ए
तर मित्रांनो बघूया final ची मॅच कडक होते का.
हे आमचे कोच हा, हे कोच.
हे बघा आपली अपोजिट टीम.
माझ्या इथं राहतो.
ए बाबा, तुझी टीमचं नाव काय रे बाबा?
काय पांगेश्वर गावची.
कुठे आलं हे? ते व्हिडिओ हा मग आपल्या राजापूरवाल्याचे आपल्यासोबत आहे, एकदम कडक final ची मॅच आहे.
राजापूर. आम्ही राजापूर.
हे बघा इकडे
गांगेश्वर महाराज की
मोरया. चला final ला सुरुवात झाली. मी व्हिडिओ बनवतोय. हे दोन ओपनर गेलेत आपले खास.
मित्रा आलेत की नाही व्हिडिओ?
नाही, मी आत्ता व्हिडिओ चालू केली आहे.
मला वाटलं मगाशी कॅमेरा
नाही, ते लाईव्ह होतं.
कोणाला?
सगळे इंस्टाग्रामवरती लाईव्ह होतं.
अरे यार, तू व्हिडिओ तरी काढायची.
हे बघा, संध्याकाळचा माहोल आहे आणि एवढं काळं काय की बॉल दिसायला मुश्किल आहे.
सुनसान झालेली आहे.
हे बघा, सगळीकडून आवाज आवाज येतोय पोरांचा, कारण का final आता चालू आहे सगळीकडे.
पतंगी पण उडतायत.
तर आमची पण final चालू झाली आहे. ग्राउंड बघू शकता तुम्ही, सकाळी एकदम फुल खचाखच भरलं होतं आणि आता पूर्ण खाली झालं आहे, कारण का सगळे आपापल्या घरी गेलेच, जे जिंकले तेच राहिले तिकडे. चला, मॅच चालू होते. जा, बॉलरचं नाव काय रे? सूरज. ओके. बॉलिंगला सूरज आहे, स्ट्राईकला माया खेळतोय, नॉन स्ट्राईकला अनिकेत गेला आणि final ला सुरुवात झाली आहे. एक ओव्हरची मॅच आहे. पहिलाच बॉल एकदम कडक मारलाय, 6 धावांसाठी मारलाय. एक बॉल 6 झालेत. माया कडक रे. आपली चेअर गर्ल,
ये
चेअर गर्ल आपली इकडे आहे. एक बॉल 6 झालेत आणि तिकडे भावाला वाटतं दुखापत झाली आहे,
एक बॉल सहा, एक बॉल सहा.
क्रॅम्प आलाय पायाला तिकडे. बघा, इकडे बॉल पकडायला गेला होता आणि क्रॅम्प आलाय. एक बॉल 6 झालेत. त्या भावाला क्रॅम्प आलाय, फिल्डिंग चेंज झाली भावाची, डायरेक्ट पाठीमागे गेल्या. दुसरा बॉल सूरजचा, 2 बॉल 0 झाले आणि मायाला पण क्रॅम्प आले. विघ्नहर्ता हे भावा थोडासा, हां हां हां.
2 बॉल 6. पुढील चेंडू आणि कडक एक सिक्स, परत एक सिक्स मारल्या भावाने आणि सिक्स आहे. भावाने कॅच पकडली होती.
दुसरा बॅट्समन उतरलाय सुमित. तिसरा बॉल सुरतचा. ओव्हरचा शेवटचा बॉल.
चालेल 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 चालेल. 6 पाहिजे.
एक बॉल 4, एक बॉल 4. हे मध्ये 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 हे स्टंप आहे, स्टंप गायब होतील. हे प्रमाणे आणि ते कवर पण घे. 7 पाहिजे, 7. अरे वा, आला तू मूर्ती काढशील. सागर पण आला. अरे वा.
बादशाह रे. आई जावला तोडतो बाबा. आज हो नाही
हे ठीक आहे चला.
वेणू पण आहे बाबा आमच्याकडे. फिल्डर लय आहेत तसे रे. फिल्डरचं काही टेन्शन नाही, फिल्डर लय आहेत भावा.
विराट कोहली बांधला भाऊ माझा, भाऊ माझा विराट कोहली बांधला.
तुझे आहेत ना. अरे इकडे तर लय लांबचे आहेत.
मग आपण दिव्यावालाच आहे.
आल्या बघा हागाय आली. अरे नको नको उडवून टाक.
हे दादा उडून टाक. शुभम उडव उडव.
मला त्याला वाटला उडव उडव.
शाबास.
आई जाऊ जाऊ जाऊ. ए मी एक बॉल मारतो, मी एक बॉल मारतो. ए लावड्या, ए चाचा बे जा जा. ए जा जा, तू एक रन मारून ये.
तीन बॉल एक पाहिजे ना.
त्याचीच कर काय ते व्हिडिओ. अरे शिवम ढकलून दे ना.
मला फोन उचलला विशाल.
मी काय म्हणतो माहिती आहे, ह्या काय रन करणार नाही मला असं वाटतंय. तुम्ही काय बघा.
हे खेळ खेळ आता आता खेळ. हे आमचे बॅट्समन सौरभ हलमे चंद्रकर आणि
चॅम्पियन संकेत चॅम्पियन चॅम्पियन.
तर हे बघा आपले अपोजिटवाले जिंकलेत. बघा, पोरांचा एकदम जोश आहे कडक मध्ये. ह्या भावान 2 बॉलाचा मॅच संपवला. काय गेलं रे, तुझं नाव काय? शुभम शिंदे ने भाई 2 बॉलाचा मॅच संपवला. काजीरडा. अच्छा स्माइल बघा भावाच्या चेहऱ्यावरती. हा? बघा इकडे ट्रॉफी आहेत, हे आपल्याला भेटणार आहेत कडक मध्ये. आमचा सेकंड नंबर आलाय. जाऊ दे, थोडी जरा मिस्टेक झाली, काळोखातून बॉल काय दिसत नव्हता. हे बघा, हे बघा, हे आपली टीम आहे. आपला सेकंड नंबर आला. आपल्या फोटो माझ्याकडे रे भाई. आपला सेकंड नंबर आलाय. हे आपली ट्रॉफी आहे.
जोश बघू शकता विजेतेवाल्यांचा, एकदम कडक मध्ये. काजीरडा टीम आहे इकडे विजेता. जोश आहे एकदम कडक मध्ये.
ए इकडे बघ, इकडे बघ, हे मित्र इकडे बघ.
सर्वांचं अभिनंदन मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आमची क्रिकेटची final आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता पाठीमागे फोटोशूट चालू आहे, सगळे तुटून पडलेत. चला भेटूया आपण नेक्स्ट संडे. Tata bye.